माणमध्ये वखारवाल्यांना वन विभागाचा आशीर्वाद, दिवसाढवळ्या झाडांची कत्तल, वन विभागाचा दिखावा की मूक संमती? माण तालुक्यात झाडांची बेकायदेशीर कत्तल आणि लाकडाची वाहतूक दिवसा ढवळ्या सुरू असून वन विभाग याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये जोरात आहे. रात्रीच्या वेळी ट्रकद्वारे मोठ्या प्रमाणात लाकूड वाहतूक होत असून ही हालचाल वन विभागांच्या नजरेत न पडणे हा खुद्द संशोधनाचाच विषय ठरू लागलाय. स्थानिकांच्या माहितीनुसार या बेकायदेशीर कारभारात खैर वृक्षाची मोठ्या प्रमाणात कत्तल होतीये. काही अधिकाऱ्यांकडे नियमित जाणारे तथाकथित हप्ते हेच या संपूर्ण साखळीचा कणा बनले असल्याचं बोललं जात आहे. पैसे मिळाले की सूट आणि पैसे थांबले की प्रतिकात्मक कारवाई असा प्रकार गेल्या अनेक वर्षापासून सुरू असल्याची चर्चा सर्वत्र आहे. वन विभाग आपली प्रतिमा वाचवण्यासाठी अधूनमधून कारवाईचं नाटक करताना दिसतो, परंतु वास्तवात माण तालुक्यातील वखारींमध्ये रोज वाढणारे लाकडाचे ढिगारे या मूकसंमतीचा पुरावा देत आहेत. वन विभागाला खरंच निगराणी ठेवायची इच्छा असती तर एवढ्या प्रमाणात लाकूड वाहतूक होणं शक्यच नव्हतं, असं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. कागदोपत्री देखरेख आणि प्रत्यक्षात पूर्ण दुर्लक्ष असं चित्र ठळकपणे दिसतं आहे. या बेकायदेशीर साखळीवर वेळेत लगाम न लावल्यास येत्या काही वर्षात माण तालुक्यातील हिरव्यागार डोंगर रांगा उजाड होण्याची गंभीर भीती व्यक्त केली जात आहे. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.